ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या शिवगंगा नगरमध्ये 24 तासात 4 चोऱ्या झाल्यात. यामध्ये चोरट्यांनी पाण्याचे मीटर, पाईपलाईन आणि नळ चोरून नेलेत. हे चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत. शिवगंगा नगरमधील शिवदर्शन अपार्टमेंटमधील सर्व नळ आणि पाईप, शिवश्रद्धा इमारतीतील पाण्याचे 9 मीटर, शिव बिल्डिंगमधील पाण्याचे मीटर आणि पाण्याची पाईपलाईन तसंच हरिदर्शन इमारतीतील ड्रॉवर या चोरट्यांनी चोरून नेलेत. हे चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून या प्रकरणी रहिवाशांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शिवगंगा नगरच्या समोरच पोलीस चौकी असूनही चोरट्यांना पोलिसांचा कोणताही धाक उरलेला नसून त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी होतीये. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.